नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे 5 जानेवारी 2026चा the economic times. आणि वरवर पाहता ह्या फक्त बातम्या वाटतील, पण आपण जरा खोलवर जाणार आहोत. म्हणजे आजच्या चर्चेत आपण एका मोठ्या बदलाचा माग काढणार आहोत. एकीकडे भारतीय ग्राहक कसा बदलतोय, तो फोन कसा निवडतो, काय खातो आणि कुठे पैसे खर्च करतो.
आणि दुसरीकडे या बदलाला कंपन्या, सरकार आणि जागतिक गुंतवणूकदार कसा प्रतिसाद देत आहेत.
चला तर मग उघडूया आजचं वृत्तपत्र आणि बघूया या बातम्यांच्या आत काय दडलंय. पहिलीच बातमी, आणि मला वाटतं ही खूपच धक्कादायक आहे. मोबाईल नंबर पोर्टॅबिलिटी म्हणजे MNP याच्या विनंत्यांनी विक्रम मोडलाय. एकट्या मुंबईत 13 लाख आणि महाराष्ट्रात 33 लाख लोकांनी आपला ऑपरेटर बदलण्यासाठी अर्ज केलाय.
हो, हे आकडे प्रचंड आहेत.
पण माझा प्रश्न हा आहे की अचानक एवढे लोक आपला नंबर पोर्ट का करत आहेत?
यामागे एकच मोठं आणि स्पष्ट कारण आहे, 5G. काय ना, 5G तंत्रज्ञान आता सर्वत्र पोचलंय आणि त्यामुळे डेटा स्पीडची एक नवीन शर्यतच सुरू झाली आहे. जिओ आणि एअरटेलसारख्या कंपन्या खूप आक्रमकपणे 5Gच्या आकर्षक योजना देत आहेत, तर दुसरीकडे वोडाफोन आयडियाला याचा फटका बसतोय. त्यांचे ग्राहक खूप वेगाने कमी होत आहेत.
म्हणजे ही सगळी स्पर्धा 5Gमुळे आहे.
हो, पण याच्याही पलीकडे एक मोठा बदल दिसतोय. आजचा ग्राहक केवळ स्वस्त प्लॅन नाही शोधत.
मग काय शोधतोय?
त्याला सर्वोत्तम नेटवर्क आणि सेवा हवी आहे. तो आता एका कंपनीला चिकटून राहायला तयार नाहीये.
म्हणजे जो सर्वोत्तम देईल ग्राहक त्याचा.
अगदी.
म्हणजे ग्राहक आता अधिक चोखंदळ आणि शक्तिशाली झालाय असं म्हणूया.
हो, नक्कीच.
तो सर्वोत्तम डीलसाठी कुठेही जायला तयार आहे.
पण हाच ग्राहक जेव्हा सौंदर्य प्रसाधनं खरेदी करायला जातो, तेव्हा काय चित्र दिसतं?
हो, तिथे गोष्ट बदलते.
कारण नायकाच्या बातमीकडे पाहिलं तर तिथे वेगळंच काहीतरी घडतंय. त्यांच्या विक्रीचा वेग मंदावलाय, विशेषतः मध्यमवर्गीय ग्राहकांमध्ये. पण त्यांची महागडी प्रीमियम उत्पादनं मात्र अजूनही विकली जात आहेत. हे कसं काय? इथे आपल्याला भारतीय अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचं आणि थोडं चिंताजनक चित्र दिसतं. याला अर्थशास्त्रात के शेप्ड रिकव्हरी म्हणतात.
के शेप्ड रिकव्हरी.
हो. कल्पना करा इंग्रजी के अक्षराची. त्याची एक रेषा वर जाते आणि दुसरी खाली. तसंच काहीसं समाजात होतंय. ज्यांची कमाई जास्त आहे ते अजून श्रीमंत होत आहेत आणि महागड्या वस्तूंवर खर्च करत आहेत.
म्हणून नायकाची प्रीमियम उत्पादनं विकली जात आहेत.
अगदी. पण मध्यम वर्गाच्या खिशावर ताण आहे, त्यामुळे त्यांची खरेदी कमी झाली आहे.
म्हणजे ही केवळ एका कंपनीची गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे बाजारात वाढणाऱ्या आर्थिक दरीचं एक स्पष्ट सूचक आहे.
हे खरंच विचारात पाडणार आहे. म्हणजे एकाच बाजारात दोन वेगवेगळी जगं तयार होत आहेत.
बरोबर.
पण याच वृत्तपत्रात एक अशीही कंपनी आहे जी या समीकरणाला छेद देत आहे. केलानोवा, म्हणजे आपली जुनी केलॉग. त्यांच्या स्नॅक्सच्या विक्रीत प्रचंड वाढ झाली आहे. त्यांनी असं काय वेगळं केलं जे नायकाला जमलं नाही?
त्यांनी दोन गोष्टी खूप हुशारीने केल्या.
पहिली, त्यांनी स्वतःला फक्त सकाळच्या नाश्त्याच्या ब्रँडमधून बाहेर काढलं.
म्हणजे?
म्हणजे त्यांनी अशी उत्पादनं आणली जी दिवसभरात कधीही खाता येतील, स्नॅक्स म्हणून. आणि दुसरी, जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांनी आपलं लक्ष फक्त मोठ्या शहरांवरून हटवून ग्रामीण आणि निम्न शहरी भागांतील वितरणावर केंद्रित केलं. जिथे मध्यम वर्गावर दबाव आहे, तिथे त्यांनी एक नवीन बाजारपेठ शोधली आणि जिंकली. हे उत्तम धोरणाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
म्हणजे ग्राहकांच्या बदलत्या सवयी ओळखणं आणि त्यानुसार स्वतःला बदलणं किती महत्वाचं आहे हे यातून दिसतंय.
अगदी बरोबर.
आणि हाच बदलाचा धागा आपल्याला मनोरंजन क्षेत्रातही दिसतोय. युनिव्हर्सल म्युझिकसारख्या जागतिक कंपनीने
हो, ही खूप मोठी बातमी आहे.
फरहान अख्तर आणि रितेश सिधवाणी यांच्या एक्सेल एंटरटेनमेंटमध्ये 30% भागीदारी घेतली आहे.
एक्सेल एंटरटेनमेंट म्हणजे दिल चाहता है, गली बॉय आणि मिर्झापूरसारखा कंटेंट देणारी कंपनी. युनिव्हर्सल म्युझिकसारख्या मोठ्या कंपनीचा त्यांच्यात रस असणं हे दाखवतं की भारतीय कथांना आणि संगीताला जागतिक स्तरावर किती मोठी मागणी आहे.
म्हणजे ही भागीदारी फक्त पैशांची नाही.
नाही, ही दोन वेगवेगळ्या सर्जनशील जगांना एकत्र आणणारी आहे. यातून आता कदाचित असे चित्रपट किंवा सिरीज बनतील ज्या एकाच वेळी भारतात आणि परदेशातही धुमाकूळ घालतील.
पहिल्या पानावर अजून दोन छोट्या पण महत्वाच्या बातम्या आहेत. एक, भारतातील लक्झरी कार सेगमेंटमध्ये इलेक्ट्रिक वाहनांची विक्री अपेक्षेपेक्षा कमी झाली आहे आणि दुसरी, दिल्ली उच्च न्यायालयाने ऑनलाईन डायग्नॉस्टिक सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून उत्तर मागवलंय.
या दोन्ही बातम्या वरवर वेगळ्या वाटत असल्या तरी त्या कुठंतरी तंत्रज्ञान आणि ग्राहकांच्या विश्वासाशी जोडलेल्या आहेत.
हो, बरोबर. कसं काय?
बघा, लक्झरी ईव्हीची विक्री कमी होणं हे आश्चर्यकारक आहे, कारण ज्यांच्याकडे पैसे आहेत ते सुद्धा ईव्ही घेताना विचार करत आहेत.
का?
स्पष्ट कारण आहे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव आणि रेंजची चिंता. म्हणजे गाडी मध्येच बंद पडली तर काय?
अच्छा, ही भीती आहे.
हो. जर श्रीमंत ग्राहक घाबरत असेल तर सामान्य माणसासाठी हा किती मोठा अडथळा असेल याची कल्पना करा.
खरंय. आणि ऑनलाईन लॅब टेस्टचं काय?
तिथे मुद्दा आहे सोय विरुद्ध सुरक्षा आणि अचूकता. तंत्रज्ञानामुळे घरबसल्या चाचणी करणं सोपं झालंय, पण
पण त्या चाचण्यांचं नियमन कोण करणार?
अगदी. त्यांच्या गुणवत्तेची हमी कोण देणार? इथे ग्राहकाचा विश्वास आणि त्याची सुरक्षितता पणाला लागलीय.
आता काही धोरणात्मक बातम्यांकडे वळूया. सरकार सॉव्हरिन वेल्थ फंड्सना मिळणारी कर सवलत वाढवण्याच्या विचारात आहे. हे सॉव्हरिन वेल्थ फंड्स म्हणजे नेमकं काय आणि त्यांना कर सवलत का दिली जाते?
सोप्या भाषेत सांगायचं तर हे दुसऱ्या देशांचे सरकारी गुंतवणूक फंड असतात. उदाहरणार्थ नॉर्वे किंवा सिंगापूर सरकारचे फंड. हे फंड प्रचंड मोठे असतात आणि त्यांची नजर दीर्घकालीन गुंतवणुकीवर असते. ते आज पैसे गुंतवून उद्या काढत नाहीत.
म्हणजे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट.
बरोबर.
त्यांना कर सवलत देऊन आपण त्यांना आपल्या देशातील रस्ते, बंदरं, विमानतळ, ऊर्जा यांसारख्या मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करायला आकर्षित करतोय.
म्हणजे यातून देशाला स्थिर भांडवल मिळतं.
आणि विकासाला गती येते.
म्हणजे हे एक प्रकारे विन विन सिच्युएशन आहे.
हो, म्हणता येईल.
पण दुसरीकडे निरमा ग्रुपसारखी एक पूर्णपणे भारतीय कंपनी
हो, ही पण एक मनोरंजक बातमी आहे.
आहा, अहमदाबादमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल सुरू करून हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात उतरत आहे. निरमा म्हणजे साबण, डिटर्जंट, सिमेंट आणि आता थेट फाईव्ह स्टार हॉटेल. हे थोडं धाडसाचं नाही का वाटत?
हे धाडस नक्कीच आहे, पण एका मोठ्या आत्मविश्वासाचं लक्षण आहे. निरमासारखे मोठे उद्योग समूह आता त्यांच्या मुख्य व्यवसायाच्या बाहेर जाऊन नवीन क्षेत्रात गुंतवणूक करायला तयार आहेत.
आणि याच बातमीला जोडून रुनवाल डेव्हलपर्सची बातमी आहे.
हो, त्यांनी अलिबागमध्ये 200 एकर जमीन घेतली आहे.
टाउनशिप प्रकल्पासाठी.
या दोन्ही बातम्या सांगतायत की भारतीय कंपन्यांना देशांतर्गत पर्यटन आणि रिअल इस्टेटच्या भविष्याबद्दल खात्री वाटतेय. लोकांना आता शहराबाहेर दुसरं घर किंवा गुंतवणुकीसाठी जागा हवी आहे आणि कंपन्या ती संधी ओळखत आहेत.
पण याच उत्साहाच्या वातावरणात एक धोक्याची सूचना पण आहे. AI bubble.
हो, आशियाई शेअर बाजारांवर 2026मध्ये AI bubble फुटण्याची भीती व्यक्त केली जाते. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपन्यांच्या शेअर्सच्या किमती अचानक कोसळू शकतात.
याची तुलना 2000 सालच्या .com बबलशी होतीये.
मग काय, तसंच पुन्हा होणार का?
नाही, यात एक मोठा फरक आहे. तेव्हा इंटरनेट हे अनेकांसाठी नवीन होतं आणि अनेक कंपन्या फक्त नावाच्या होत्या, त्यांच्याकडे ठोस व्यवसाय मॉडेल नव्हतं.
आणि आता?
आज AI आपल्या आयुष्यात आणि व्यवसायात प्रत्यक्ष बदल घडवत आहे. त्यामुळे खरा प्रश्न हे बबल आहे की नाही हा नाहीये.
मग खरा प्रश्न काय आहे? खरा प्रश्न आहे, या AI क्रांतीचे खरे विजेते कोण असतील? ज्यांच्याकडे प्रचंड डेटा आहे ते, की ज्यांच्याकडे चिप्स बनवण्याचं तंत्रज्ञान आहे ते? गुंतवणूकदारांसाठी हे ओळखणं सर्वात मोठं आव्हान आहे.
म्हणजे काही कंपन्या अयशस्वी होतील.
आणि ज्या टिकतील त्या प्रचंड मोठ्या होतील.
पुढची बातमी आंतरराष्ट्रीय राजकारणाबद्दल आहे आणि ती वाचून मी खरंच विचारात पडले.
कोणती?
एका बाजूला माद्रिदमधील अमेरिकन दूतावासासमोर निषेध आणि दुसऱ्या बाजूला तेहरानमध्ये ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्ह नावाची एक अमेरिकन लष्करी कारवाई.
हो, या बातमीतून सध्याच्या भूराजनीतिक तणावाची गंभीरता समोर येते. वृत्तानुसार अमेरिकेने इराणमध्ये एक गुप्त लष्करी कारवाई करून एका ओलिसाची सुटका केली आहे. इथे हे स्पष्ट करणं महत्वाचं आहे की आम्ही फक्त या स्रोतामध्ये दिलेली माहिती निष्पक्षपातीपणे मांडत आहोत. अशा घटनांमुळे जागतिक राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते आणि याचा थेट परिणाम गुंतवणुकीवर होतो.
कसा?
यालाच जोडून बातमी आहे की गुंतवणूकदार उदयोन्मुख बाजारांमधून पैसे काढून घेत आहेत.
म्हणजे भारतासारख्या.
हो, भारत, ब्राझील. याला फ्लाईट टू सेफ्टी म्हणतात. जेव्हा जगात असा तणाव वाढतो, तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित ठिकाणी म्हणजे अमेरिका किंवा युरोपसारख्या ठिकाणी पैसे गुंतवतात.
आणि याचा परिणाम आपल्या शेअर बाजारावर आणि रुपयावर होतो.
अगदी बरोबर.
आता राष्ट्रीय स्तरावर सरकार दोन मोठ्या योजनांवर काम करत आहे. एक, मोबाईल निर्मितीसाठी असलेली PLI योजना सुरू ठेवणार आहेत.
हो, म्हणजे उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजना.
आणि दुसरीकडे नीती आयोग प्रधानमंत्री जनधन योजनेचं मूल्यांकन करत आहे.
या दोन्ही योजना भारताच्या आर्थिक धोरणाचे दोन मजबूत स्तंभ आहेत.
कशा काय?
बघा, PLI योजनेमुळे सॅमसंग आणि ॲपलसारख्या कंपन्यांनी भारतात मोबाईल बनवायला सुरुवात केली.
ज्यामुळे आपण मोबाईल निर्मितीचे जागतिक केंद्र बनत आहोत.
बरोबर. आणि दुसरीकडे जनधन योजना, ज्यामुळे करोडो लोकांची बँक खाती उघडली गेली.
आणि सरकारी सबसिडी थेट त्यांच्या खात्यात जमा होऊ लागली.
हो, या योजनेने देशात आर्थिक सर्वसमावेशकतेची म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजनची एक क्रांती घडवली.
आता गुंतवणुकीच्या आणि वैयक्तिक वित्ताच्या जगाकडे वळूया. एक मोठी विरोधाभासी बातमी आहे.
कोणती?
आरोग्य विमा कंपन्यांनी गेल्या वर्षीपेक्षा जास्त दावे मंजूर केले आहेत.
ही तर चांगली गोष्ट आहे.
पण प्रत्येक दाव्याची सरासरी रक्कम मात्र कमी झाली आहे.
अरे!
हे कसं शक्य आहे?
हे पहिल्यांदा ऐकताना थोडं विचित्र वाटतं, पण हे खरं तर एका परिपक्व होत चाललेल्या विमा बाजाराचं लक्षण आहे.
म्हणजे?
याचा अर्थ दोन गोष्टी आहेत. एक, विमा आता अधिक लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि लोक आता फक्त मोठ्या शस्त्रक्रियांसाठीच नाही, तर छोट्या मोठ्या आजारांसाठी त्याचा वापर करत आहेत.
आणि दुसरा अर्थ?
दुसरं म्हणजे विमा कंपन्या आता खर्च व्यवस्थापनात अधिक कार्यक्षम झाल्या आहेत. रुग्णालयांकडून आकारली जाणारी आवाजी बिलं कमी झाली आहेत.
अच्छा, म्हणजे हे ग्राहक आणि कंपनी दोघांसाठीही चांगलं आहे.
अगदी.
ही खरंच चांगली बातमी आहे आणि यापेक्षाही चांगली बातमी बँकिंग क्षेत्रासाठी आहे.
हो, ही तर खूपच सकारात्मक बातमी आहे.
बँकांची मालमत्ता गुणवत्ता म्हणजे ॲसेट क्वालिटी गेल्या 10 वर्षांतील सर्वोत्तम स्तरावर आहे. बुडीत कर्जे म्हणजे NPS लक्षणीयरित्या कमी झाली आहेत. हे ऐकायला तर खूपच चांगलं वाटतंय, पण मनात एक प्रश्न येतो की यावर खरंच किती विश्वास ठेवायचा?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे, कारण आपण हे आधीही ऐकलंय.
हो.
पण यावेळी एक मूलभूत फरक आहे. बँकांची फक्त बुडीत कर्जच कमी झालेली नाहीत, तर त्यांचं प्रोव्हिजनिंग कव्हरेज रेशोसुद्धा वाढला आहे.
ते म्हणजे काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर, भविष्यात एखादं कर्ज बुडू शकतं या शक्यतेने बँकांनी त्यासाठी आधीच मोठी रक्कम बाजूला काढून ठेवली आहे. त्यामुळे भविष्यात जरी अर्थव्यवस्थेला एखादा धक्का बसला, तरी तो सहन करण्याची बँकांची क्षमता आता खूप जास्त आहे.
म्हणजे ही वरवरची स्वच्छता नाही?
नाही. ही संपूर्ण बँकिंग सिस्टमची प्रतिकारशक्ती वाढल्यासारखं आहे. बँकिंग क्षेत्रातील स्वच्छतेचं एक मोठं चक्र आता पूर्णत्वाकडे जात आहे असं म्हणायला हरकत नाही.
चला, आता काही हलक्या फुलक्या पण मनोरंजक विषयांकडे वळूया.
नक्कीच.
वृत्तपत्राच्या पान्याश पुरवणीत 2026मध्ये प्रवासाचं नियोजन कसं करावं यावर काही टिप्स दिले आहेत. त्यात म्हटलंय की ठरलेल्या ठिकाणांना भेट देण्याऐवजी अनपेक्षित गोष्टींचा अनुभव घेण्यावर भर द्यावा.
या टिप्स लोकांच्या बदलत्या मानसिकतेचं प्रतीक आहेत.
म्हणजे?
म्हणजे लोकांना आता केवळ पर्यटन स्थळं बघून फोटो काढण्यात रस नाहीये.
त्यांना त्या ठिकाणची संस्कृती, खाद्यपदार्थ आणि स्थानिक जीवनशैलीचा अस्सल अनुभव घ्यायचा आहे.
यालाच एक्सपिरियन्शियल ट्रॅव्हल म्हणतात ना?
अगदी. आणि हा ट्रेंड खूप वेगाने वाढत आहे. लोकांना आता कथा आणि अनुभव गोळा करायचे आहेत, केवळ वस्तू नाहीत.
आणि शेवटी क्रीडा जगतातील एक धक्कादायक बातमी.
हो, ही बातमी मी पण वाचली.
बांगलादेश क्रिकेट बोर्डाने ICCकडे एक विचित्र मागणी केली आहे की त्यांचे विश्वचषक सामने भारतातून इतरत्र हलवण्यात यावेत.
हे खूपच गंभीर आहे आणि याचं कारण जास्त गंभीर आहे.
काय कारण दिले त्यांनी?
बातमीनुसार त्यांचा प्रमुख खेळाडू मुस्तफिजूर रहमान याला त्याच्या IPL संघाने अचानक मुक्त केल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव ही मागणी केली गेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
पण यामागे खरं कारण काय आहे हे स्पष्ट नाहीये.
नाही, पण या एका घटनेमुळे दोन देशांमधील केवळ क्रीडाच नव्हे तर राजनैतिक संबंधांवरही ताण येऊ शकतो. हे एक अत्यंत संवेदनशील प्रकरण बनलं आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आज आपण पाहिलं की दूरसंचारपासून ते बँकिंगपर्यंत आणि मनोरंजनापासून ते पर्यटनापर्यंत प्रत्येक क्षेत्रात मोठे बदल होत आहेत.
बरोबर. भारतीय ग्राहक, कंपन्या आणि अर्थव्यवस्था एका मोठ्या स्थित्यंतरातून जात आहेत.
काही ठिकाणी सकारात्मक चित्र आहे, तर काही ठिकाणी जागतिक तणाव आणि आर्थिक जोखमींची सावली आहे.
यावर एक अंतिम विचार. आज आपण पाहिलेल्या प्रत्येक बातमीतून एक गोष्ट स्पष्ट होते की बदल हा एकमेव स्थिर घटक आहे. तंत्रज्ञान, ग्राहकांच्या सवयी, जागतिक राजकारण हे सगळं इतक्या वेगाने बदलत आहे की जुने नियम आणि यशाचे फॉर्म्युले कालबाह्य होत आहेत.
खरंय.
अशा परिस्थितीत फक्त माहिती असणं पुरेसं नाही, तर त्या माहितीच्या आधारे योग्य आणि वेळेवर निर्णय घेण्याची क्षमता सर्वात महत्त्वाची ठरेल.
म्हणजे विचार करण्याची गोष्ट हीच आहे की या बदलत्या जगात टिकून राहायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, तर आपण स्वतःला कसं तयार करतोय?
एक व्यक्ती म्हणून, किंवा एक गुंतवणूकदार म्हणून, हा खरा प्रश्न आहे.
एक व्यावसायिक म्हणून जर तुम्हाला आमचं हे विश्लेषण आवडलं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.